पहिलं बोर्ड आहे त्या विहिरीवरती, राजांना सांगा लेकी बाळींसाठी एखादी विहीर बांधायला. विहिरींचं नाव आहे राजांनी बांधलेली लेकी बाळींसाठी विहीर. शिवाकाशीत दिसायचा राजासारखा, मिशीची स्टाईल राजासारखी, केसाची स्टाईल राजासारखी, अंगातला जिरटोप राजासारखा. लोक त्याला सहजच म्हणायची, अरे काय भाग्य लका, तू शिवाजी राजासारखा दिसतोस. एकदा राजांनी बोलवलं, शिवा ये. शिवा गेला राजांना भेटीला. हा राज शिवा जातो सिद्धीच्या भेटीला. शिवाजी राजाचा वेश घालून माझ्यासारखा होऊन, राज काय भाग्य, वस्तीवरची लोक म्हणतात तू शिवाजी राजासारखा दिसतोस, तू शिवाजी राजासारखा बसतोस, बोलतोस. राज आज साक्षात शिवाजी राजा व्हायला मरतय. राजा जातो, शिवाकाशीत गेला, असा गेला इतिहासात शिवाजी राजा म्हणून अमर झाला. आमचे बाजीप्रभू देशपांडे लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे सांगणारे बाजीप्रभू. हे ऐकायला भारी वाटतं, पण या रणधुमाळीत सुद्धा एक राजा स्वतःच कर्तृत्व विसरत नाही, कर्तव्य विसरत नाही. याचा अर्थ काय? कर्तव्य विसरत नाही याचा अर्थ काय? पावनखिंडीत बाजीप्रभूंनी पराक्रम केला. सकाळपासनं महाराजांचे मावळे उपाशी होते. महाराजांचे मावळे आणि महाराजांची पालखी कोल्हापुरातल्या शाहूवाडी तालुक्यातल्या पांढरपाणी गावात आली आणि महाराजांची पालखी थांबली. एका शेजारी एका माऊलीचं झोपडं होतं, एक लहान घर होतं. त्या माणसांचा मावळ्यांचा आवाज ऐकून ती माऊली आतनं कंदील घेऊन बाहेर आली आणि तिने रात्री मंद प्रकाशात बघितलं, कोण रे तुम्ही? आम्ही शिवाजीराजाचं माणसं, शिवाजीराजांची मावळं. असं काय काम काढलास? आई, सकाळपासून युद्ध करून आलोय, पोटात भूक लागले, काय खायला देशील काय ग? तिला माहिती नव्हतं, तिनं कधी शिवाजीराजांना बघितलं नव्हतं, शिवाजीराजा कसा दिसतो माहिती नव्हतं, फक्त ऐकून होती शिवाजीराजा कोणीतरी राजा आहे जो लोककल्याणकारी राजा आहे. ती माऊली आत गेली, तिनं आतनं भाकरी आणली आणि सगळ्या सैन्याला थोडं थोडं खायला दिलं. जाताना सेनापतींनी विचारलं, आत आमचे सरदार बसलेत बर का? तर ते खुद्द महाराज होते, पण या माऊलीला माहिती नव्हतं. माऊली जवळ गेली, विचारलं महाराजांनी, ए माऊली, तू आमच्या सैन्याला भाकरी घातलीस, पाणी प्यायला दिलंस, बोल तुला काय पाहिजे का? त्यावेळी ती माऊली म्हणाली, आमच्या गावात विहीर नाही. आमच्या गावातल्या मुलींना लय लांब चालत जावं लागतं, पाणी आणावं लागतं आणि मग इथल्या माणसांची तहान भागते. राजाला सांगा लेकीबाळींसाठी एक विहीर बांधायला. आणि महाराजांचं सैनिक निघालं, विशालगडावरती पोहोचलं. 2 महिन्यात शाहूवाडी तालुक्यातल्या पांढरपाणी गावात छत्रपती शिवाजी महाराजांनी विहीर बांधून तयार केली. आजही बघायला मिळते. पहिलं बोर्ड आहे त्या विहिरीवरती, राजांना सांगा लेकी बाळींसाठी एखादी विहीर बांधायला. विहिरींचं नाव आहे राजांनी बांधलेली लेकी बाळींसाठी विहीर. रणांगणात रणधुमाळीत सुद्धा एक राजा आपलं कर्तव्य विसरत नाही. म्हणून तर शिवाजी शंभू राजे 350 वर्ष झाली तुमच्या माझ्या मनात आहेत. एका राज्यात एक राजा होता. त्याला एक सवय होती की या राज्यातल्या प्रत्येक माणसाचं दुःख दूर करावं. त्या राज्यात एक लोहार होता. लोहार काय काम करतो? माती बनवायची, मातीपासून मडकी बनवायची काम करतो, भांड्यापासून अवजार बनवायची काम करतो, लोखंडाला घासतो आणि त्यातनं नवनवीन शस्त्र तयार करतो. त्या राजाला वाटलं किती कष्ट करतोय, याच आपण कष्ट दूर केलं पाहिजे, याच्या जीवनात आपण आनंद आणला पाहिजे. राजाने प्रधानाला बोलवलं आणि सांगितलं की बाबा, या लोहाराला आपल्या चंदनाची बाग भेट म्हणून दे. त्या प्रधानानं त्या लोहाराला चंदनाची बाग भेट म्हणून दिली. 2 वर्ष गेले. ह्या राजाला वाटलं त्या लोहाराचे दिवस बदलले असतील, लोहाराचे दिवस चांगले झाले असतील, आपण त्याला चंदनाची बाग भेट म्हणून दिली. एक दिवस प्रधानाला म्हणाले की चला त्या लोहाराला आपण भेटून येऊ, बघू किती मोठा झालाय. हा राजा त्या चंदनाच्या बागेकडे आपल्या प्रधानाला घेऊन जायला निघाला. बागेत गेला तर हा लोहार त्या चंदनाच्या बागेतली चंदनाची झाडं तोडून स्वतःच्या भट्टीमध्ये घालत होता आणि त्या भट्टीच्या ज्वालावरती ती भांडी तयार करत होता. ते सगळं चंदनाची निम्मी बाग जळून खाक झाली होती. त्या राजानं डोक्याला हात लावला. राजाने विचारलं, अरे काय केलंस? तो लोहार म्हणतोय, राजे तुम्ही चंदनाची बाग भेट म्हणून दिली, पूर्वी लाकडं मिळत नव्हती, आता बाग भेट म्हणून दिली, ही झाडं तोडली आणि मी माझ्या त्या भट्टीत घातली आणि त्या ज्वालेवरती ही अवजारं तयार केली. 200-300 रुपयाला मला यातनं अवजारातनं पैसे मिळायला लागले. राजाला वाईट वाटलं आणि राजानं त्या आपल्या गावातल्या एका चंदन विकत घेणाऱ्या व्यापाऱ्याला बोलवलं.
चंदन विकत घेणारा व्यापारी आला आणि राजाने विचारलं, साहेब सांगा, या चंदनाच्या बागेतल्या एका झाडाची किंमत किती? तो व्यापारी म्हणाला, राजे कमीत कमी 2 ते 3 लाख रुपये होतात. त्या लोहाराला चूक कळाली. अरे 2 ते 3 लाखाची एक एक झाड मी 300 रुपयाची अवजारं बनवण्यासाठी भट्टीत घातली आणि जाळून खाक केली. याचा अर्थ त्या लोहाराला त्याच्या चंदनाचं मोल कळालं नव्हतं. मला वाटतंय संजीवनी कॉलेज ही सुद्धा चंदनाची बाग आहे आणि ज्यानं ज्यानं इथं ऍडमिशन घेतलं त्यालाच खऱ्या अर्थानं चंदनाचं मोल कळालं असं मला कायम वाटतंय. आपण सगळे छत्रपती संभाजी महाराजांना ऐकायला आलोय. महाराज Chhatrapati Sambhaji Maharaj हे नाव ऐकल्यावरती अनेक विद्यार्थ्यांच्या अंगावरती रोमांच उभा राहिले असतील. छत्रपती संभाजी राजांचं नाव ऐकल्यावरती आपल्या अंगावरती काटा येतो. शंभू राजांचं नाव ऐकल्यावरती आपले लढायला मन तयार होतं. शंभू राजांचं नाव ऐकल्यावरती आलेलं संकट छातडावरती घ्यायची जिगर हा पन्हाळा इथं बसला प्रत्येक मर्द मुलाच्या मनामध्ये निर्माण करतो. पोरांनो, आपण संभाजी महाराजांना बघितलं? आवाज येत नाही मला. संभाजी महाराजांना बघितलं नाही. ज्या राजाला कधी बघितलं नाही, ज्या राजाला कधी पाहिलं नाही, तरी त्या राजाचं नाव ऐकल्यावरती आपलं रक्त सळसळतं. मग विचार करा, ज्यांनी साक्षात संभाजी महाराजांना बघितलं असेल त्या माणसांचं नेमकं काय होत असेल. राजा आपल्या सोबत घोड्यावरती बसलाय, राजा आपल्या सोबत तलवार चालवतोय, राजा आपल्या सोबत गोरगरिबाची भाकरी खातोय, राजा कष्टकऱ्यांना कामगारांना मदत करतोय. ही कल्पनाच एवढी मोठी होती की उगाच हजारो मर्द मावळ्यांनी या मातीसाठी शंभू राजांसाठी स्वतःचे प्राण दिले नसतील. 14 मेला पुरंदरावरती एका शिवरत्नाचा जन्म होणार होता. महाराष्ट्र व्याकुळला, शंभू राजांना बघायला महाराष्ट्र तयार झाला होता. आणि आतनं एक माऊली पळत आली, आऊसाहेब, हो आऊसाहेब, शिवाजी राजाला लेक झाला बर का आऊसाहेब. आणि आऊसाहेब बाहेर आल्या, अरे काय माझ्या शिवबाला लेक झाला? हा आऊसाहेब, दौंडी पेटा साखऱ्या वाटा, कळू द्या जगाला शिवरायांच्या पोटी छावा जन्माला आला. नगारे वाजले, साखऱ्या वाटल्या. आणि आता प्रश्न पडला, ह्या शिवाजीच्या पोराचं नाव काय ठेवायचं?
आणि मासाहेब जिजाऊ तयार करणं पुढे झाल्या आणि सांगत्या झाल्या, या शिवाजीच्या पोराचं शिवरायांचे थोरले बंधू Chhatrapati Sambhaji Maharaj यांना फितुरीनं मारलं, त्याच शंभूराजांच्या नावानं छत्रपती शिवाजी महाराजांचे हे चिरंजीव यांचं नाव छत्रपती संभाजी शिवाजी भोसले ठेवण्यात येत आहे. नगारे वाजले, शंभूराजांचा जन्म झाला आणि महाराष्ट्राला सगळ्यात मोठं दुःख झालं. अफजल खान आला या स्वराज्यावरती, आली उमराव अफजल खान. काय झाली असेल परिस्थिती मित्रांनो? वय वर्ष 2, अफजल खान आलाय आणि शिवाजीराजे राजगडावरती आपल्या प्रिय पत्नी सईबाई साहेबांना शेवटचं गुडघ्यावरती घेऊन बसलेत. सईबाई साहेब शंभूराजांच्या मातोश्री. आणि महाराजांना पत्र आलं, शिवाजीराजे आपल्या राजांसाठी या रयतेसाठी तुम्हाला प्रतापगडावरती यायला लागते, अफजल खान आलाय. महाराजांनी आपल्या पत्नीला बघितलं, 2 वर्षाच्या पोराला बघितलं, सईबाई आजारी होत्या आणि शिवाजीराजे राजगड सोडून प्रतापगडावरती गेले. प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खान आला आणि महाराजांना बातमी कळाली, राजगडावरती सईबाई साहेबांचं निधन झाले. 2 वर्षाचं वय संभाजी महाराजांचं. अनेक मुलं असतील, आई 10 दिवस लांब असले तरी आई आठवते डोळ्यासमोर, तिचा आवाज आठवतो, हे बाळा जेवलास का रे? ज्याला आई नाही त्याला काही नाही, ज्याच्या आयुष्यात आई आहे, आई म्हणजे काय असते? दुधावरची साय असते, वासराची गाय असते, लंगड्याचा पाय असते. आई असते जीवनाची शिदोरी, जी सरतही नाही आणि उरतही नाही. आई खरंच काय असते? तर शंभूराजांची आई गेल्यावरती शंभूराजांना कळालं. बाप अफजल खानाच्या भेटीला गेलाय, आई मृत्युमुखी पडले आणि 2 वर्षाच्या पोराला काय सांगावं मासाहेबांनी? लेकराला मांडीवरती घेतलं, सईबाईंचे अंत्यसंस्कार केले आणि आता या पोराचं नाव काय ठेवायचं? संभाजी ठेवलं. पण प्रश्न असा निर्माण झाला, या शंभूला दूध कोणी पाजायचं? अरे आई निघून गेली, दूध पाजणारी, दूध कोण पाजणार याला? आणि अशी बैठक बोलवली आणि मासाहेब जिजाऊंनी विचारलं, कोण माझ्या संभाजीला दूध कोण पाजेल? आणि एक माऊली उभा राहिली, आऊसाहेब म्या पाजते की आऊसाहेब, किती पैसे घेशील ग शंभूला दूध पाजायला? आऊसाहेब 2 सोन्याची कडे घेणार बर का आऊसाहेब. आऊसाहेब शांत उभा राहिल्या आणि विचारलं, कोणी आहे का माझ्या शंभूला दूध पाजेल? एक जण उठून उभा राहिली, आऊसाहेब म्या पाजते की, पैसे किती घेणार? आऊसाहेब मला 2 एकर बिगा जमीन नांगरायला आणि माझ्या लेकाला करायला द्या बर का. आऊसाहेब शांत उभा राहिल्या. पाठीमागे एक माऊली उभारली, समोर आली, सांगती झाली, आऊसाहेब अहो म्या पाजते की दूध आऊसाहेब. विचारलं, किती पैसे घेणार ग शंभूला दूध पाजायचं? आऊसाहेब, अहो माझा पाना जळल पैसे बिशे घेतलं तर दुधाचा. आऊसाहेब, अहो साहेब, पोरग कुणाचा आहे? शिवाजी राजाचा आहे. अहो ज्या राजानं इथल्या अनेकांच्या कपाळावरचं कुंकू वाचवलं त्या राजाचा लोक आहे. एकही पैसे न घेता मी माझ्या शंभूला दूध पाजेल आऊसाहेब. त्या माऊलीनं शंभू राजांना दूध पाजलं. आऊसाहेबांनी विचारलं, नाव काय तुझं? आऊसाहेब, म्या धाराऊ, गाडे पाटलांची सून. आणि तेव्हापासनं धाराऊने शंभूराजांना दूध पाजलं आणि इतिहास पुटपुटला. ओठ कोरड शंभूराजांचं, ओठ कोरड शंभूराजांचं, पाना धाराऊला फुटतो ग आणि गरीबाच्या ओसरीवरती बाळ शिवबाचा रडतो ग, गरीबाच्या ओसरीवरती बाळ शिवबाचा रडतो ग. हळूहळू शंभूराजांचं वय वाढायला लागलं. आता प्रशिक्षण दिलं पाहिजे. नाना कला नाना विद्या शिकवल्या, तलवारबाजी शिकवली, ढोल ताशा, तत्कालीन काळात कुस्ती कशी करायची हे संभाजी महाराजांना मासाहेब जिजाऊंनी शिकवले. तत्कालीन काळात संभाजी महाराजांना किती भाषा येत होत्या माहितीये? एक नाही, दोन नाही, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, तब्बल 16 भाषा बोलणारा आणि तत्कालीन काळात सगळ्यात जास्त घोडा पळवणारा आणि पळता घोड्यावरती डोळ्याची पापणी लवते न लवते तोपर्यंत घोडा रणांगणावरनं गर करणं मागे फिरवणारा या जगात फक्त एकच राजा झाला, नाव Chhatrapati Sambhaji Maharaj. दुसरा राजा बघायला मिळत नाही. मग आज वाईट वाटतं. आज अनेक मुलं आहेत तिथं. एखाद्या पोरला विचारला, तुझा आदर्श कोण आहे? पोरग लगी म्हणतोय, शाहरुख खान माझा आदर्श आहे. एखाद्या पोरला विचारलं, तुझा आदर्श कोण आहे? पोरग लगी म्हणतोय, सलमान खान माझा आदर्श आहे. पण साहेब, महाराष्ट्रभर फिरलोय, महाराष्ट्रभर अनेक कार्यक्रम केलेत, अनेक शाळा बघितलेत, पण तुमच्या शाळेत आल्यावरती एक गोष्ट मला कायम जाणवली. हे जे विजेते होते ना, जे फुटबॉलमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जावरती पोहोचले, राष्ट्रीय दर्जावरती पोहोचले, ज्या क्रिकेटमध्ये माझ्या माईमाऊली होत्या, माझ्या भगिनी होत्या, मला वाटतं पुढील 10 वर्षात बाहेरच्या देशातनं एखादा मेस्सी भारतात आणायला नाही लागणार. याच संजीवनीचा एखादा मेस्सी या देशाचं नेतृत्व करणार आणि या देशाला फुटबॉलचं एखादं चषक निर्माण करून देणार. एखादी स्मृती याच मानधना आमच्या सांगलीत तयार झाली, दुसरी स्मृती मानधना याच मातीत तयार होणार आणि या मातीसाठी स्वतःचं समर्पण देणार. कारण का, जितका विद्यार्थी हुशार असतो तितकाच पालक आणि त्याचबरोबर त्या विद्यार्थ्याचा विद्यार्थी गुरु सुद्धा तितका हुशार असतो.
पण मी नेहमी सांगतो, आपण काय केलं पाहिजे, आपण आपला आदर्श ठरवला पाहिजे. एखाद्या पोरला विचारलं तुमचा आदर्श कोण आहे, पोरग म्हणतंय शाहरुख खान आहे. एखाद्या पोरला विचारलं तुझा आदर्श कोण आहे, पोरग म्हणतंय सलमान खान आहे. सर, मध्यंतरी पुष्पा नावाचा पिक्चर आला, चांगलं चालणारं गडी सगळं आमचं लंगडं चालायला लागलं. झुकेगा नाही साला म्हणे, बघितला का झुकेगा नाही साला? एखाद्या पोरला विचारलं तुझा आदर्श कोण आहे, पोरग लगे म्हणते तो पुष्पा मधला झुकेगा नाही साला म्हणणारा अल्लू माझा आदर्श आहे. पोरांनो, या भावाचे एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, चित्रपटामध्ये उभारून तो अल्लू अर्जुन तुमचा आदर्श जरूर असू द्या, चित्रपटामध्ये उभारून झुकेगा नाही साला म्हणणं फार सोपं आहे. चित्रपटामध्ये उभारून झुकेगा नाही साला म्हणणं फार सोपं आहे, पण वयाच्या 32व्या वर्षी औरंगजेबाच्या दरबारात उभारून औरंगजेबाच्या डोळ्यात डोळे घालून झुकेगा नाही साला म्हणणारा संभाजी राजा होणं फार अवघड आहे. आपल्या मित्रांना पहिल्यांदा संभाजी राजांचा आदर्श शिकवा. हळूहळू शंभू राजांचं वय व्हायला लागलं, शंभूराजे मोठे झाले. बाहेरच्या राज्यातनं एक तत्कालीन काळात एक पोरग 12 वर्षाच या महाराष्ट्रात आलं आणि एका शेतकऱ्याला भेटलं. शेतकऱ्याला म्हणाल, असा कोणी माणूस आहे, असा कोणी माणूस आहे जो रयतेचं काम करतो? शेतकरी म्हणला एक माणूस आहे. काय नाव त्या माणसाचं? त्या माणसाचं नाव शिवाजी आणि संभाजी बर का. ते 12 वर्षाचं पोरग म्हणतंय, बाहेरच्या राज्यात आलेलं, मला एकदा एकदा शिवाजीला आणि संभाजीला बघायचं आहे, कसा दिसतोय राजा बघायचा एकदा. ते शेतकरी म्हणले तुला राजा बघायला रायगडावरती भेटेल. ते 12 वर्षाचं पोरग, बाहेरच्या राज्यात आलेलं पोरग, या डोंगरातनं त्या डोंगरात गेलं, पायात काटे टोचायचे, दगड टोचायचं, पाय रक्तबंबाळ व्हायचं, पण थांबायला तयार नव्हतं. का? एकदा शिवरायांना संभाजी महाराजांना बघायचं आहे. ते गेलं, रायगडाच्या पायथ्याशी गेलं, त्याला भेटले महाराजांचे सेनापती, महाराजांचे पीए. सेनापतीने विचारलं काय काम काढलास? काय नाही जी, एकदा शिवाजी राजाला बघायचं आहे संभाजी राजाला. काय काम करतोस? काय नाही जी, गाणं लिहितो, उत्तम उत्तम कविता लिहितो, पोयम लिहितो. असं? अरे मग आमच्या शिवाजी राजावरती एखादं सुंदर असं गाणं लिहिलं असशील की? नाही, ध्यानातच नाही राहिलं. एक काम कर, परत माघारी जा, रायगडाच्या खाली थांब, शिवाजी राजावरती एक सुंदर असं गाणं लिह, मग मला भेट आले. पीए महाराजांचे चायपेक्षा किटली गरम, काय दौल्याशिवाय काय पासच होत नाही. ते खाली गेलं, त्यानं राजांवरती सुंदर असं गाणं लिहिलं. पोरांनो कान देऊ नका, जगातला पहिला राजा जो जिवंत असताना त्या राजावरती गाणं लिहिलं, ते गाणं आपण प्रत्येकानं ऐकलंय.
सेनापती म्हणले, ऐकव गाणं. त्याला ऐकवलं. वा, चल राजाला ऐकायला चलो. राजाला ऐकव ना. घेऊन गेला राजांपाशी. राज, हे 12 वर्षाचं पोरग, हे ना तुमच्यावरती उत्तम गाणं लिहिलंय. राजा म्हणले, ऐकव. आणि ते 12 वर्षाचं पोरग महाराज जिवंत असताना त्यांना लिहिलेलं गाणं ते राजांना ऐकवायला दाखवू लागलं. माझ्याबरोबर सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या, हात वरती करा, हात वरती. आणि ते 12 वर्षाचं पोरग म्हणतंय राजांवरती लिहिलं सुंदर गाणं. इंद्र जबी जंब पर बाड वसु वंब पर रावण सर दंब पर रघुकुल राजे पौन वारी वाह पर शंभुरती नाह पर जो सहस बाह पर रामद्विज राजे दावा द्रुमदृंड पर चित्ता मृग झुंड पर भूषण वितृंड पर जैसे मृग राजे तेज तम अंस पर कन्न जिमी कंस पर योमलेच्छ बंस पर शेर शिवराज हे, शेर शिवराज हे, शेर शिवराज हे. महाराजांनी विचारलं, काय बक्षीस पाहिजे का? पोरग नाही म्हणाल. राज, जिल्हा मध्यवर्ती बँकेत सोडू बघा का, पोराला कुठं लावताय का बघा. नाही. 12 वर्षाचं पोरग म्हणते, महाराज, हिरे माणिक मोती याहीपेक्षा छत्रपती शिवाजी महाराज ही सगळ्यात मोठी आमची दौलत आहे. महाराजांनी त्या कलाकाराचा कैक सन्मान देऊन, पैसे देऊन सन्मान केला. हे समर्पण आहे, हे ऐकायला भारी वाटतं. पण दादानं तुम्हाला माहितीये शंभूराजे शूर का झाले हो? शंभूराजे शूर यासाठी झाले कारण त्यांनी बघितलंय छत्रपती शिवाजी राजासाठी, आपल्या बापासाठी मावळ्यांनी रक्त सांडताना. त्यांनी बघितलंय तानाजी मालुसरे, बाजी प्रभू देशपांडे याच मातीत राजांसाठी जीवाची तलवार फिरवताना. एकदा तानाजी मालुसरे राजांना भेटायला आले आणि राजांना म्हणाले, राज, रायबाचं लगीन काढले बर का, रायबाच्या लग्नाला ये लागते बर का. राजा म्हणले, अरे तान्हा, लेकाचं लगीन काढलास होय? हा होय राज. अरे पण तान्हा कोंढाणा घ्यायचा म्हणतोय रे. सरदिशी मागे सरला तानाजी. ओ राज, म्या जातो की. अरे पण तान्हा, तुझ्या रायबाच्या लग्नाचं काय? नाही राज, आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. खाली आला, हातातला पत्रिका फेकला, घोड्यावरती बसला, गेला गेला गेला. तानाजी सिंहगडावरती गेला. असा गेला, गड आला पण आमचा सिंह गेला.